माझे स्वप्न मोठे आहे आणि ते साकार करण्यासाठी मी सक्षम आहे. माझे स्वप्न मोठे आहे आणि ते साकार करण्यासाठी मी सक्षम आहे. माझ्याकडे माझ्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी आवश्यक ती कौशल्ये आणि जिद्द आहे. माझ्याकडे माझ्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी आवश्यक कौशल्ये आणि जिद्द आहे. माझा माझ्या स्वप्नांवर पूर्ण विश्वास आहे आणि त्यांना साकार करण्यासाठी मी तयार आहे. माझा माझ्या स्वप्नांवर पूर्ण विश्वास आहे आणि त्यांना साकार करण्यासाठी मी तयार आहे. मी येणाऱ्या प्रत्येक संधीचे स्वागत करते, कारण ती संधी मला माझ्या स्वप्नांच्या जवळ पोचवते. मी येणाऱ्या प्रत्येक संधीचे स्वागत करते, कारण ती संधी मला माझ्या स्वप्नांच्या जवळ पोचवते. प्रत्येक दिवस मला माझ्या स्वप्नांच्या जवळ घेऊन जात आहे. प्रत्येक दिवस मला माझ्या स्वप्नांच्या जवळ घेऊन जात आहे. मी धाडसाने मोठे निर्णय घेते आणि त्यांना यशस्वी करते. मी धाडसाने मोठे निर्णय घेते आणि त्यांना यशस्वी करते. मी कोणत्याही परिस्थितीत सकारात्मक राहते आणि मोठे विचार करते. मी कोणत्याही परिस्थितीत सकारात्मक राहते आणि मोठे विचार करते. माझ्या स्वप्नांना साकार करण्यासाठी मी माझ्या कल्पनांना कृतीत बदलते. माझ्या स्वप्नांना साकार करण्यासाठी मी माझ्या कल्पनांना कृतीमध्ये बदलते. मी माझ्या यशाची शिल्पकार आहे. मी माझ्या यशाची शिल्पकार आहे. माझी मेहनत आणि माझे डेडिकेशन मला यशाच्या शिखरावर नेत आहे. माझी मेहनत आणि माझे डेडिकेशन मला यशाच्या शिखरावर नेत आहेत. माझी ऊर्जा आणि आत्मविश्वास माझ्या स्वप्नांना पूर्ण करणार आहेत. माझी ऊर्जा आणि माझा आत्मविश्वास माझ्या स्वप्नांना पूर्ण करणार आहेत. माझे स्वप्न साकार होण्यासाठी मी निवडलेली दिशा योग्य आहे. माझे स्वप्न साकार होण्यासाठी मी निवडलेली दिशा योग्य आहे.
मी दररोज माझ्या ध्येयाच्या दिशेने एक पाऊल पुढे टाकते. मी दररोज माझ्या ध्येयाच्या दिशेने एक पाऊल पुढे टाकते. माझे विचार आणि कृती माझ्या स्वप्नांशी सुसंगत आहेत. माझे विचार आणि कृती माझ्या स्वप्नांशी सुसंगत आहेत. माझे स्वप्न नक्की साकार होणार आहे आणि त्यासाठी मी तयार आहे. माझे स्वप्न नक्की साकार होणार आहे आणि त्यासाठी मी तयार आहे.